बाहेरचा उमेदवार लादल्याने विजयाची आशा पल्लवीत झाली आहे, असं मत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय देशमुख यांनी व्यक्त केलंय.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील मतदारांना काय आव्हान आणि आश्वासन देणार आहात?
नाही, यवतमाळ वाशिमच्या मतदारांना आव्हान मी हेच करणार आहे की मी या यवतमाळ वाशिमचा मतदार आहे आणि या भागामध्ये राहणार आहे. विरोधी पक्षाच्या उमेदवार ह्या नांदेडमध्ये राहतात आणि त्या इथल्या नाही आहे. बाहेरचा उमेदवार या ठिकाणी आमच्या मतदारावर लादण्याचा प्रयत्न महायुतीने या ठिकाणी केलेला आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की मी तुमच्याच भागातला असल्यामुळं मी तुमच्या कधी आवाजाला प्रतिसाद देऊ शकतो, तुम्ही माझ्याशी कधी संपर्क करू शकता, माझ्याशी कधी भेटू शकता आणि मी तुमचा असल्यामुळं तुम्ही मनीष सर्व लोकांनी मला सहकार्य केलं पाहिजे.
विरोधक आपल्यावर वेगवेगळ्या पद्धतीने आरोप करत आहेत, त्यावर काय सांगाल आपण?
विरोधकाचे आरोप काय, विरोधकच गद्दार आहेत, ते गद्दार माझ्यावर काय बोलणार आहे? मी जे केलं ते ठाम भूमिकेनं केलेलं आहे. मी कधी गद्दारी केली नाही. गद्दारीचा ठपका हे विरोधकावर आहे आणि ते गद्दार लोक आहे. माझ्यावर गद्दारीचा ठपका आजपर्यंत जीवनात झालेला नाही. मी गद्दारी करणारा माणूस नाही. जे करतो ते उघड माथ्यानं करतो. तुम्ही गद्दार असल्यामुळं तुम्ही लोकांवर आरोप करण्यात तुमची काय लायकीच नाही ना गद्दाराची. उद्धव साहेबाबद्दल अतिशय सहानुभूती आहे, कारण उद्धव साहेबावर प्रेम करणारे सर्व जाती धर्माचे लोक तयार झालेले आहे. 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी सर्वसामान्य जनतेचे मनं जिंकलेली आहे आणि ही मनं जिंकलेली असल्यामुळं निश्चितपणे उद्धव साहेबाबद्दलची सहानुभूती मला खूप फायदेशीर त्या ठिकाणी ठरणार आहे. त्यांचा आशीर्वाद, त्यांचं सहकार्य जनतेचं आणि ही निवडणूक जनतेनं हाती घेतलेली आहे, कारण उद्धव साहेबामुळं सहानुभूतीमुळं प्रचंड प्रतिसाद मला गावागावात त्या ठिकाणी मिळाला.